ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आठ मार्च म्हणजे शुक्रवारी महाशिवरात्र ही आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला काही झाडांना स्पर्श करायचा आहे. त्यामुळे आपल्या जे काही अडचणी आहेत, दुःख आहेत, क्लेश आहेत, आपली जी काही दारिद्र्यता आहे, गरिबी आहे, घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ही संपूर्ण दूर होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य या झाडांना स्पर्श करायचा आहे. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आठ मार्च शुक्रवार महाशिवरात्री या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. यामुळे आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, जे काही आपले दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, घरामधील निगेटिव्हिटी आहे तर ती संपूर्ण दूर होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून या शिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर आपल्याला या झाडांना स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देव देवतांचे अनेक स्वरूप सांगितले गेलेले आहे. म्हणजे या झाडे, झुडपे, वृक्षांना देवी देवतांचे स्वरूप मानले आहे. या पावन वृक्षाबद्दल सांगणार आहोत. त्यांना या शिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करून यायचं आहे आणि तुम्ही या शिवरात्रीच्या पावन पर्वाच्या पर्वामध्ये वृक्षांना स्पर्श करून यायचं आहे. तर घरातून जी काही आपल्या गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होईल, कारण हे जे वृक्ष असतात हे देवी देवतांचे स्वरूप मानले आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या वृक्षांना आपण देवी देवतांचा वास यांच्यामध्ये आहे असं मानतो आणि पूजा करतो. ही झाडे असतात ते मनुष्याला मुक्तपणाने प्राणवायू प्रदान करतात आणि आपल्या मानवी जीवनामध्ये जे काही वायू आहेत, ज्या पण नकारात्मक ऊर्जा असतात त्यांना ही झाडे रूपी स्वयं आपल्या आतमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला ताजेतवाने वातावरण हे प्रदान करत असतात. स्वतः उन्हामध्ये उन्हातान्हात तापतात पण मनुष्याला थंड सावली देतात. आपल्या शास्त्रामध्ये ही असं सांगतात की काही झाडे झुडपे अशीही आहेत की त्यांना या महाशिवरात्रीच्या पावन दिवशी स्पर्श केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा या पूर्ण होत असतात. च्या बंद नशिबाचे टाळे खोल खोलले जातात. त्या व्यक्तीचे सौभाग्य हे खुलून जाते आणि त्या व्यक्तीचे व्यक्तींवर महादेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्या व्यक्तीच्या घरात लक्ष्मी ही स्थायी स्वरूपात वास करते. पूर्ण वर्षभर भरपूर पैसा येत राहतो. अशी ही झाडे असतात. या झाडांबद्दल म्हटलं तर स्वयं श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटले आहे की या झाडामध्ये, वृक्षामध्ये मी पिंपळाच्या वृक्षामध्ये मी वास करतो. पिंपळाला सर्व झाडे वृक्षांचा राजा म्हटलं जातं. वृक्षांचे आयुष्य म्हणजे पिंपळाचे आयुष्य हे सर्वात जास्त असते. तर धर्मशास्त्रामध्ये सर्व वृक्षांचे महत्त्व सांगितलेले आहे. तर आठ मार्चला शिवरात्री आहे. या दिवशी बरेचसे दुर्लभ संयोग जुळून येत आहे. तर या सिद्धी नामक योग, त्याचप्रमाणे धन नामक योग जुळून आलेले आहेत. या दिवशी या वृक्षांना आपण स्पर्श केल्याने आपल्या मनोकामना, इच्छा आहेत, तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीही येत राहील. घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील दूर होईल. घरातील दारिद्र्यता, गरिबी ही देखील दूर होईल. श्री लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन हे कायमस्वरूपी स्थिर राहील. तसेच या वृक्षामध्ये स्वयं श्री लक्ष्मीचा वास असल्याचे देखील मानले जाते. म्हणजे पिंपळामध्ये तुम्ही या वृक्षाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरातील दारिद्र्य, दुर्भाग्य तुमच्यापासून शेकडो दूर जातील. काही वृक्ष असे आहेत की त्यांना या मानवी भूतलावर आणण्यात आले आहेत आणि यांना फार शुभ आणि पवित्र मानले जाते. या महाशिवरात्रीला यांना जर आपण स्पर्श केल्याने आपले कष्ट आणि जे काही आपल्या घरामध्ये भांडणं, क्लेश, जे काही आपली गरिबी आहे ती देखील दूर होईल. या वृक्षांना स्पर्श केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण हे निर्माण राहील आणि लक्ष्मीची कृपा होईल. पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने हा उपाय आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे सकाळी किंवा प्रदोष काळामध्ये तुम्हाला हे उपाय करायचे, म्हणजे या झाडांना जाऊन तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तर यातील पहिला झाड म्हणजे पिंपळ. हिंदू धर्मामध्ये या वृक्षाला सर्व देवी देवतांचा वास या झाडामध्ये असतो. म्हणजे वैदिक दृष्टिकोनातून पिंपळाला खूपच महत्त्व असतं. यामुळे हिंदू धर्मामध्ये त्याला खूप पवित्र मानलं आहे. हे पिंपळाचं झाड कधीही कोणी तोडत नाही. म्हणून आठ मार्च रोजी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या जीवनामध्ये काही दिवसातच काही चांगले शुभ परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. पिंपळाचे झाड कुठेही मिळेल. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की पिंपळाचं झाड आमच्याकडे नाही, परंतु पिंपळाचं झाड हे कुठेही तुम्हाला सहज उपलब्ध होईल. कारण हे पिंपळाच्या झाडाला आपण स्पर्श केल्याने आपल्या मनोकामना, इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. तसेच पारिजातकाचे झाड हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. याचे फुलांना खूपच सुगंध असतो. यांना घरामध्ये जर आपण पूजेमध्ये याचा वापर केला तर आपल्या घरामध्ये सुख शांती कायम राहत असते. हा वृक्ष समुद्र मंथनातून निर्माण झालेला आहे. म्हणजे याची उत्पन्न ही समुद्र मंथनातून झालेली आहे. यामुळे पारिजातक वृक्ष याला देवराज इंद्र हार शृंगार असे देखील त्याचं नाव ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे पारिजातकाला असे नाव ठेवण्यात आलेले आहे. हा झाड देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापन केले होते. या वृक्षाला भूतलावर घेऊन येण्याचे श्रेय भगवान श्रीहरींचे आहे. म्हणजे श्रीहरींचे दुसरे रूप श्रीकृष्णाने यांना भूतलावर आणण्याचं काम केलेलं आहे. पारिजातक हा वृक्ष इतका महत्त्वाचा आहे, एखाद्या व्यक्तीला कितीही थकलेला असू दे, परंतु त्याने ह्या झाडाला स्पर्श केला तर त्याची थकान हळूहळू दूर होते आणि त्याला खूप असं प्रसन्न वाटत राहतं, त्याला ताजंतवानं वाटत राहतं. म्हणजे इतका महत्त्वाचा हा पारिजातक आहे. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला प्रदोष काळामध्ये या पारिजातकचे झाड आहे तर तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुपाचा दिवा तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही तेल टाकून देखील एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तुम्हाला त्या झाडाच्या मुळाच्या तिथे तुम्हाला एक लवंग आणि एक कापूरवडी ठेवायची आहे आणि तुमची मनोकामना इच्छा आहे तर ती बोलायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या, जी काही लोकांची वाईट नजर लागलेली आहे, तसेच वास्तुदोष पितृदोष जे काही आहे तर ते दूर होऊ दे आणि माझ्या घरामध्ये जे काही धनाबाबत पैशाबाबत समस्या आहेत, अडचणी आहेत, इडापिडा आहे तर ती दूर होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि जी तुम्ही एक कापूर आणि एक लवंग घेतलेली आहे तर ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ह्या पारिजातकाला स्पर्श करायचा आहे आणि तुम्हाला तिथे लोण्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. कारण असे म्हटलं जातं की ह्या पारिजातकचा वृक्ष आहे त्याच्यावर भगवान श्री हरी आणि माता लक्ष्मीचं देखील स्थान आहे. म्हणून या झाडाला स्पर्श करतात तुमच्या जीवनामध्ये जी काही वाईट शक्ती असू दे, नजर दोष असू दे, पितृदोष असू दे, तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. कारण कधी कधी अनेक लोकांची हाय लागल्यामुळे किंवा त्यांची बद्दुआ लागल्यामुळे आपले जी महत्त्वाची कामं असतात तर त्याच्यामध्ये व्यत्यय निर्माण होत असतं, कोणतंही काम आपलं पूर्ण होत नसतं. तसेच जर तुम्हाला शनिग्रहाचा काही त्रास असेल तर या झाडाला स्पर्श केल्याने हे सर्व दूर होऊन जाईल आणि तुमच्या बंद नशिबाचे ताले खोलले जातील. म्हणजे पहा, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, ती तुम्हाला पूर्ण मनापासून श्रद्धेने बोलायचं आहे आणि हे बोलल्यानंतरच तुम्हाला तो कापूर आणि जी लवंग आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. समजा जर पारिजातकचं झाड तुमच्या जवळपास नसेल तर मग तुम्ही तुमची मनोकामना इच्छापूर्तीसाठी किंवा तुमच्या ज्या काही अडचणी संकट आहे दूर करण्यासाठी तुम्ही उंबराच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. कारण उंबराच्या झाडाला जितकंच महत्त्व आहे तितकंच पारिजातकच्या झाडाला महत्त्व आहे. तर उंबराचं झाड हे दैवी वृक्षांपैकी एक आहे. उंबराचं झाड देखील खूप महत्त्वाचं आहे. याचा संबंध शुक्र ग्रहाशी असतो. या उंबराच्या झाडाला नियमितपणे जर तुम्ही जल अर्पण केला आणि जर दिवा लावला तर आपल्या कुंडलीमध्ये जो शुक्र ग्रह असतो तर तो मजबूत होण्यास खूप मदत होत असते आणि तुमच्या धनासंदर्भात सर्व समस्यांवरती निवारण होते. तसेच तुम्हाला उंबराच्या झाडाला आपले दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहदोष आहेत, तसेच लोकांची बद्दुआ आहे, हाय आहे, तसेच जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे तर त्या दूर होऊ द्या. जी काही वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत माझ्यामध्ये तर ते तुमच्यामध्ये घ्या. आणि मग हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाला बत्ताशांचा भोग अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर उंबराची झाडावर जी फळं असतात तर ती उंबरं तुम्हाला पाच उंबरं आणायची आहेत. म्हणजे असं म्हटलं जातं की जी व्यक्ती या दिवशी, या महाशिवरात्रीच्या दिवशी उंबराची पाच उंबरं ही एखाद्या लाल कपड्यामध्ये घरी आणायची आहेत आणि मग ते आपल्याला त्याची पूजा वगैरे करून ती लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा धनाची जी जागा असेल तिथे आपण ठेवली तर त्या व्यक्तीला आयुष्यभर धनासंदर्भात कोणतीही समस्या निर्माण होत नाही. त्याच्या घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. त्यामुळे या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हे अवश्य करायचं आहे. त्याचप्रमाणे तिसरं झाड म्हणजे बेलवृक्ष. तर बेलाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये खूप असं पवित्र मानलं आहे, कारण बेलाची पाने हे महादेवांना खूप प्रिय आहेत. तर ह्या बेलाच्या वृक्षाच्या फांद्यांमध्ये पार्वती, मुळांमध्ये ब्रह्मा आणि खोडांमध्ये श्रीहरी विष्णू आणि याच्या सर्व पानां फांद्यांमध्ये महादेव हे वास करत असतात. आणि म्हणूनच या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला या झाडाच्या तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या झाडाला स्पर्श करायचा आहे, कारण यामुळे तुमची जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर असं देखील म्हटलं जातं की बेलाच्या वृक्षाला आपण जर एक प्रदक्षिणा मा-, मारली तर संपूर्ण महादेवांच्या मंदिराला प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. तसंच या झाडाखाली जो आंघोळ करील त्याला संपूर्ण तीर्थस्थानावर आंघोळ केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं, कारण या बेलाच्या झाडामध्ये समस्त देवी देवतांचा वास असतो. म्हणून आपल्याला या महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावरती आपल्याला हा दिवा आहे तर तो तिथे लावायचा आहे आणि तुमची मनोकामना इच्छा बोलायची आहे आणि झाडाला हात लावायचा आहे. तर चौथं झाड आहे ते म्हणजे तुळस. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप पवित्र मानलं जातं, कारण तुळशीला श्री लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि ही तुळस श्री हरी विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी आणि म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी तुळशी मातेला आपण स्पर्श करून तीन वेळा आपली मनोकामना इच्छा बोलायची आहे. तात्काळ तुमची मनो इच्छा ही पूर्ण होईल, म्हणजे जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे तर ती तात्काळ पूर्ण होईल. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला तीन वेळा बोलायचं आहे. आणि एक लाल चुनरी आहे तर ती तुम्हाला तुळशी मातेला बांधायची आहे. एक वर्षामध्ये बघा तुमची जी इच्छा मनोकामना आहे तर ती पूर्ण होणार आहे. पहा, या पावन मुहूर्तावर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेला मनापासून प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये सारखे धनाबाबत, अ, समस्या निर्माण होत असेल, अडचणी निर्माण होत असेल, पैशाची चणचण भासत असेल तर या सर्व समस्या ह्या क्षणात दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल, तुमच्या मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जर तुम्हाला जमेल तर तुम्ही यातील कोणत्याही एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची मनोकामना ही बोलायची आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमच्याकडे एवढी झाडं जर नसतील तर तुम्ही कोणतंही याच्यापैकी एक झाड तुमच्याकडे असेलच तर त्याला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची मनोकामना इच्छा ही तुम्हाला बोलायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.